सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात घरफोडीचं सत्र सुरूच असून वेगवेगळ्या भागात झालेल्या दोन घरफोड्यांमध्ये चोरट्यांनी सुमारे 3.25 लाखांच्या ऐवजावर डल्ला मारलाय. त्यात रोकडसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा समावेश आहे. या प्रकरणी panchvati आणि उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मखमलाबाद रोड येथील हेमा धनराज पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाटील कुटुंबीय गेल्या शुक्रवारी 25 जुलै रोजी बाहेरगावी गेलेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटात ठेवलेली 1,40,000ची रोकड, सोन्या चांदीचे दागिने आणि साड्या असा सुमारे 2,30,000चा ऐवज चोरून नेलेला आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दुसरी घटना टाकळी रोडवर घडलेली असून विलास निवृत्ती पगार यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. पगार कुटुंबीय 8 एप्रिल ते 29 जुलै दरम्यान आपल्या मूळगावी सिन्नर येथे गेलेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचा कडी कोयंडा तोडून बेडरूममधील कपाटात ठेवलेली 15,000ची रोकड, सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे 80,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेलेला आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.